पांढरी खानापूर येथे खून, गावात खळबळ, एकाचा मृत्यू. अंजनगाव सुर्जी पोलीस स्टेशन अंतर्गत पांढरी खानापूर येथे प्रमोद भीमराव नेटकर यांचा मर्डर झाल्याने एकच खळबळ उडाली आहे. 7 दिवसांपूर्वी शहरातून बसस्टँड जवळ एका पानटपरीमध्ये प्रमोद भीमराव नेटकर, वय 55 वर्ष, राहणार पांढरी, व्यवसाय शेतकरी, हे शानुसार रस्त्यालगत असलेल्या एका पानठेल्या दुकानात बसले असता त्या ठिकाणावर धाबा धरून बसलेला गावातील क्रिमिनल व्यक्ती आरोपी प्रवीण शंकरराव हटवार, वय 45 वर्ष, राहणार पांढरी यांनी प्रमोद नेटकर यांच्यावर चाकूने सपासप वार करून त्यांना जखमी केले होते. स्थानिक नागरिकांनी त्यांना अंजनगाव सुर्जी ग्रामीण रुग्णालय येथे उपचाराकरिता भरती केले. येथील डॉक्टरांनी जखमीवर तात्पुरता उपचार करून त्यांना रात्रभर ॲडमिट केले. अंजनगाव सुर्जी डॉक्टरांच्या हलगर्जीपणाने त्याला दुसऱ्या दिवशी अचलपूर येथे घेऊन जाण्याचा सल्ला नातेवाईकांनी त्यांना अचलपूर येथे दवाखान्यात भरती केले असता रक्तस्राव जास्त झाल्याने प्रमोद नेटकर यांना अचलपूर येथे रुग्णालयात भरती केले गेले. त्या ठिकाणी प्रकृती खालावल्याने त्यांना अमरावती इरविन हॉस्पिटल येथे अमरावतीवरून नागपुरात भरती करण्यात आले होते. तिथे त्यांची प्राणज्योत माळवली आहे. नातेवाईकांनी आक्रोश करत घटनेच्या दिवशी नागपूरहून मृतदेह सरळ अंतिम संस्कार न करता अंजनगाव पोलीस स्टेशन येथे रात्रीच्या वेळी मृतदेह घेऊन आल्याने पोलिसांमध्ये व नागरिकांमध्ये मोठी तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली होती. उशिरा त्यांच्यावर अंतिम संस्कार पांढरी येथे करण्यात आला होता. मृतक प्रमोद नेटकर यांना दोन मुली असून घरची परिस्थिती नाजूक आहे. नक्की या मर्डर मागचे कारण काय हे अद्याप स्पष्ट होऊ शकले नाही. नातेवाईकांनी पोलीस पाटील यांच्यावर गंभीर आरोप केले. इतकेच नव्हे तर अंजनगाव पोलीस स्टेशन यांनी मृतक व्यक्तीच्या भावाचा आणि भावाची घटनेच्या दिवशी फिर्याद घेण्यास नकार दिल्याने आरोपीला मोकाट सोडल्याचं नातेवाईकांनी सांगितलंय. खून करणारा व्यक्ती वेडसर प्रवृत्तीचं असल्याचं पोलिसांनी सांगितलंय, परंतु पोलीस पाटील यांना खून करणाऱ्या व्यक्तीची पार्श्वभूमी अगोदरच माहिती होती. असे असताना पोलीस पाटलांनी पोलिसांना का माहिती दिली नाही किंवा पोलिसांनी आरोपीला अटक न करता का सोडून दिले, असे अनेक प्रश्न मृतक प्रमोद नेटकर यांच्या नातेवाईकांनी केले आहे. पोलिसांनी चौकशी का केली नाही, त्यामुळे पोलिसांवर मोठे आरोप नातेवाईकांनी केल्याचं समजतंय. पांढरी खानापूर गावात मृत्यूमुळे शोककळा पसरली असून नागरिकांमध्ये पोलिसांविरोधात मोठा आक्रोश दिसून आलाय. तर सदर मारेकरी हा आता दवाखान्यात उपचार घेत असल्याचं समजलंय की पोलिसात कस्टडी कळू उपचार घेत असल्याचं समजलं आहे की पोलिसात कस्टडी कळू शकले नाही. या मर्डर मागचे कारण काय हे तपासात निष्पन्न होईल, परंतु नागरिकांनी मोठा आरोप केलेला आहे. Maharashtra Star News 1 chief bureau Premdas Tayde, Anjangaon Surji.
या ठिकाणी ज्या प्रमोद भाऊची हत्या झाली क्रूरपणे, ज्यांना चाकूने हल्ला करण्यात आला होता, ते घटनास्थळावर मी आलेला आहो. अत्यंत क्रूर त्यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला होता आणि हल्ल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी उपचाराकरता भरती केले अंजनगावला. अंजनगावहून त्यानंतर अमरावती, अमरावती नागपूर डॉक्टरांनी सांगितले होते, त्यांना मृत्यू घोषित केले. त्या घटनास्थळावर आहोत आणि माझ्यासोबत काही ज्यांच्यावर हल्ला, ज्या वेळेस हल्ला झाला ते नागरिक सोबत माझ्यासोबत आहेत. हो, काय प्रकरण झालं होतं त्या दिवशी आणि काय हल्ला झाला त्यांच्यावर?
दिन वहाँ पे
सामने सामने, हा हात ऐसा हो जाए, ऐसा हो जाए.
हाँ,
ये आणि कोण आना बंद करा त्यांचा कॅमेरा.
साहब यहाँ पे नेटकर साहब बैठे थे अपने दुकान में। उसके बाद वो परवीन हटवार है, वो आया वहाँ पर, एक घंटे से बैठा था उसमें।
जवळ.
ठीक है, तो बैठे बैठे क्या होगा, मैं आया यहाँ पर 5 मिनट खड़ा था मैं यहाँ पे, और फिर खड़ा था, फिर मैं वहाँ से वापस चला गया, घर पे जा रहा था। उतने में उसने क्या किया, क्या चक्कू निकाला खिस्से में से और उसको डायरेक्ट मार दिया।
उसके पास भी पहले ऑलरेडी चाकू था.
और ऑलरेडी चक्कू था।
तो दोनों में झंझट हुई थी?
नहीं, कुछ भी नहीं, वो बैठा था कुर्सी पे।
कुछ भी नहीं. त्यानंतर माझ्यासोबत भाऊ, काय त्या दिवसा प्रकार होता या ठिकाणी इतका मोठा हल्ला झाला, छोट्याशा गावात इतकं प्रकरण गंभीर झालं समोर,
तो आज तो 25 वर्षापासून माझ्या घराशेजारी त्याची दुकान आहे. आजपर्यंत त्याची कोणासोबत भानगड नाही, काही नाही. आणि तो जो आरोपी होता बसेल, तो 1 ते 1.5 तासापासून तिथं बसेल होता. आणि त्या आरोपीनं जो प्रमोद भीमराव नेटकर तो दुकानात खुर्चीवर बसेल असताना त्याच्या पोटात यांनी उठता उठता चाकू मारून दिला. आणि एक बाई आहे, त्या बाई कल्ला करत आली. आम्ही घरात होतो, आम्ही घरातून दौडत आलो आणि त्याला धरून पहिले सरकार दवाखान्यात भरती केलं. तिथं भरती केल्यावर डॉक्टर लोकांना थोडंसं की मागं पुढे न पाहता जखम खोल आहे काय आहे, त्यांनी टाचे मारले आणि त्याच्यानंतर मग त्याची लघवी बंद झाली, संडास बंद झाली. दुसऱ्या दिवशी रेफर केलं, पण त्यांना असं म्हणजे पक्का काय रिपोर्ट आहे हे सांगितलं.
ते सांगितलं. बाई, त्या ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी काय झालं होतं इथं? काय या इतक्या लहान दुकानावर इतकी मोठी घटना झाली आणि कोणाला कोण का मारलं, काय नाव आहे त्या ज्या व्यक्तीने चाकू मारले ते?
परवीन हटवार.
प्रवीण हटवार. आणि काय पाहिलं तुम्ही त्यावेळेस, काय दिसलं तुम्हाला?
काहीच नाही दिसलं.
म्हणजे ज्या वेळेस त्या भाऊला हमला झाला हे कोण केला काही माहित आहे का?
परवीन हटवारनं प्रमोद नेटकरवर केला.
हा हा, काय कशाने मारला?
काही बोल नाही, चाल नाही, बसलोच होतो आम्ही.
हा हा, तुम्ही तिथं हजर होत्या
भांडण नाही, झगडं नाही. हो.
आणि मग एकदमच ते आले.
नाही नाही, ते आमने सामनेच बसले होते.
हा,
ते भाऊ अंदर बसले होते, प्रमोद नेटकर. तो या खुर्चीपाशी होता, बाहेर या फळापाशी.
आणि मग चाकून मारलं, मग निघून गेले.
असा पळाला टांगा टाकून मोठ्या मोठ्या.
मग पळाला तो, चाकू मारून पळाले. एकंदरीत सर्व जे नागरिकांनी ज्या याच्या सांगण्यावरून असं लक्षात येते की कोणताही वाद नसताना इतक्या क्रूरतेने त्यांच्यावर हल्ला केला आणि इतक्या गंभीरतेने मारून तिथून जो आरोपी आहे तो पसार झाला आणि स्थानिक नागरिकांनी याला न्याय मागण्याचे सर्व गाव एकटावले होते.
कठोर ते कठोर शिक्षा झाली.
या पोलीस स्टेशनचे ठाणेदार या आरोपीवर काय चौकशी करतात हे पाहणे आता गरजेचे आहे. परंतु पोलीस पाटलाची संशयाची भूमिका आहे हे नागरिकांनी आम्हाला बोलून दाखवली. Maharashtra Star Newzसाठी प्रतिनिधी प्रेमदास तायडे, अमरावती.
राजेंद्र भीमराव
राजेंद्र भीमराव नेटकर, कुठं राहता आपण?
नेटकर, पांढरी.
काय झालं त्या दिवशी आणि तुम्ही काय पाहिलं?
त्या दिवशी हेच झालं की आम्ही ज्यावेळेस रिपोर्ट द्यायला गेलो त्यावेळेस माझ्यासोबत दोन पोलीस पाटील होते.
काय नाव पोलीस पाटलाचं?
एक आहे प्रमोद लाजोळे, एक आहे पाटील. त्यांनी आम्हाला बाहेर बसवलं दोघे भावाले.
पोलीस स्टेशनमध्ये.
पोलीस स्टेशनमध्ये थांब म्हणे, आम्ही साहेबाले भेटतो म्हणे, मग पाहू म्हणे काय होते तर. त्यांनी त्या दोघंही पोलीस पाटील आतमध्ये गेले. त्यानं काय विचार केला ते त्याला माहीत. आम्ही बाहेर आलो, आम्हाला म्हणे चला आता घरी, मग पाहू म्हणे काय ते.
म्हणजे तुमचा रिपोर्ट घेतला नाही?
नाही.
तुम्ही किती वाजता गेले पोलीस स्टेशनमध्ये?
पोलीस स्टेशनला गेलो आम्ही 7 वाजता.
7 वाजता गेले होते आणि दोन्ही पोलीस पाटील सोबत असताना तुमचा रिपोर्ट घेतला नाही.
नाही.
आणि काय कारण असू शकते पोलीस रिपोर्ट न घ्यायला?
ते त्याला माहीत काय कारण आहे ते पोलीस पाटील.
माझ्या मते असं पोलीस पाटील नाही आहेत. त्यांची पत्नी रंजना प्रमोद लाडोळे हे पोलीस पाटील आहे.
त्यांची पत्नी आहे.
त्यांनी पुढे पुढे यावं नाही, त्यांच्या पत्नींनी यावं. ड्युटी जर करणं होत नसेल तर राजीनामा देऊन द्यावा. पण शासनाला इतकी माझी म्हणणं आहे की गावात पोलीस पाटील अजिबात पाहिजेत नाहीत आम्हाला. पूर्ण गावाच्या सह्यानून आम्ही तुम्हाला एक पत्र तयार करून देतो. हो.
जी घटना झाली, जे तिथं मर्डर झाला, याबद्दल काय माहिती आपल्याला?
जो मृत पावला व्यक्ती तो माझा भाऊ आहे, प्रमोद भीमरावजी नेटकर. हे तिथं शहानूर फाट्यावर काम करत असताना तिथं बसलेले होते. निष्पाप माणूस तिथं बसलेला असताना हा अचानक येऊन त्यानं चाकू मारून प्रवीण हटवार तिथून पळून गेला. हा लोक याची ट्रीटमेंट सांगू लागले की हा मॅट आहे, पागल आहे, असा आहे, तसा आहे, पण तो काहीच नाही आहे. तो सर्व काही बरोबर आहे त्याच्या जाग्यावर, हे सर्व लोकांना माहीत आहे. पण असं असल्यानंतरही तो माणूस तिथून गेल्या, तिथून दोन जणांना उचलून ट्रीटमेंट घ्यायला अंजनगाव नेला. त्याचे ट्रीटमेंट घ्यायला अंजनगाव नेल्यानंतर त्यानं ट्रीटमेंट घ्यायसाठी पहिले पोलीस स्टेशनला पेशंट नेला होता. तो पोलीस स्टेशन न नेता त्यानं आरोग्य विभागात नेला. आरोग्य विभागात नेल्यानंतर तिथं दोन पोलीस पाटील इथं गेले आपलं पोलीस स्टेशनमध्ये.
पोलीस स्टेशनमध्ये.
पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर त्यानं माझे दोन भाऊ तिथं गेल्यानंतर ते दोन भाऊला अंदर येऊ दिला नाही. FIR दर्ज करायला, FIR दर्ज करायला येऊ दिलं नाही. बरं, त्याने FIR दर्ज केली नाही केली हे त्याचं त्याला माहीत. आम्ही बरोबर करतो म्हणे दोघे पोलीस पाटील म्हणत, त्यानं काहीच केलं नाही. आणि पोलीस पाटील जो आहे तो पोलीस पाटील आला नाही तिथं. रंजना प्रमोद लाडोळे हे तिथं आली नाही. हा तिचा नवरा आला, हा तिचा नवरा पोलीस पाटील आहे का हे पहिले विचारा गावभरात, नंतर हा कार्यक्रम करता.
मग तुमची तक्रार दाखल करून घेतली पोलिसांनी?
तक्रार दाखल केली की नाही केली हे आम्हाला दाखवलंच नाही, कारण आम्ही पेशंटच्या मागं होतो. पेशंटच्या मागं असल्याच्या आम्ही याच्यात विश्वास ठेवला, याने आमचा विश्वासघात केला. विश्वासघात असा केला की आम्ही तिथे गेल्यानंतर ट्रीटमेंट दिल्यानंतर डॉक्टर असे म्हणत होते आम्हाला की जखम वर आहे, काहीच नाही आहे, नॉर्मल आहे. नॉर्मलचा रिपोर्ट देऊन दिला येईना, नॉर्मलचा रिपोर्ट पाहिजे नव्हता. नॉर्मल जर सांगितलं नसतं आम्ही पेशंट हालून प्रायव्हेटमध्ये नेला असता, प्रायव्हेटमध्ये नेला असता पेशंट आजही हजर राहिला असता. पण यानं आम्हाला सांगितलं नाही, यानं गुपित कहाणी ठेवली सर्व. आणि रात्रभर दुसऱ्या दिवस अजून 10, 11, 12 वाजेपर्यंत पेशंट तिथं ठेवला. नंतर मग सोनोग्राफीसाठी पेशंट आपल्याला अचलपूर पाठवावं लागते. अचलपूर पाठवला, अचलपूरवाल्यानं अमरावती पाठवला, अमरावतीवाल्यानं नागपूर पाठवला पेशंट. असं करून त्यानं पेशंट खेळत ठेवले. असं यानं त्या
आता तुमची काय याच्यात कोण दोषी आहे याच्यात?
याच्यात दोषी डॉक्टर, पहिले डॉक्टर, प्राथमिक उपचार करणारे डॉक्टर पहिले दोषी. दोषी म्हणजे असा की त्यांना आम्हाला जखम सांगितली नाही किती काय म्हणून, कारण की आम्ही गेल्यानंतर त्यानं पट्ट्या लावल्या, ते शिवून टाकलं होतं पूर्ण. ब्लिडिंग अंदर चालू होतं, पेशंट रडत होता, बोंबलत होता, पण तेव्हा काही गोट घेत नव्हते त्याची.
पहिल्यांदा दोषी, दुसऱ्यांदा दोषी कोण दोषी पकडतो?
नंतर दोषी असे पोलीस पाटील, पोलीस पाटील असे दोषी की FIR दर्ज केली नाही, FIR दर्ज केली नाही म्हणून आम्हाला तिथून पेशंट भेटला नाही. बरं, हे झालं सर्व झाल्यानंतर तिथून आम्हाला नागपुरातून रात्रीची डेट झाल्यानंतर पेशंट कधी भेटायला पाहिजे? सकाळी भेटायला पाहिजे, 10 वाजेपर्यंत भेटायला पाहिजे. आम्हाला तर दुसऱ्या दिवशी 5 वाजता पेशंट दिला येणं या कारणाने दिला की हे तिथचे लोक सांगत होते अंजनगावचे पोलीस जोपर्यंत नागपूरला पोहोचत नाही तोपर्यंत आम्ही पेशंट देत नाही. कारण ते हे माहीत होतं की अंजनगावातून माहोल एवढा मोठा झाल्यानंतर आपल्यानंतर वर हे केस उलटणार आहे, उलटणार आहे, याच्यासाठी त्यानं आपल्याला ट्रीटमेंट दिली नाही लवकर.
तुम्ही जे प्रेत घेऊन पोलीस स्टेशनमध्ये गेले तेव्हा पोलिसांची काय भूमिका वाटली तुम्हाला, काय म्हटलं?
त्यांची भूमिका अशी वाटली आम्हाला की आम्हाला पहिले इथून गेल्यानंतर एम्ब्युलन्स घेऊन गेल्यानंतर एम्ब्युलन्समध्ये समोर बसलेला होतो आणि ते 5-6 पोलीस माझ्यासमोर डेपोवर झाले. डेपोवर आले, त्यांनी अडवलं. मला म्हणत होते तुमचं काय म्हणणं आहे, काय म्हणणं आहे, काय करणं आहे तुमचं? त्यांना काहीच करणं नाही आमचं, आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये जाऊ द्या. मग ते बाजूला झाले आणि ते समोर चालले गेले. समोर गेल्यानंतर अहिरे साहेबांना पोलीस स्टेशनचं गेट लावून पोलीस स्टेशन अहिरे साहेब बाहेर निघाले. बाहेर निघून आम्हाला चौकात त्यानं सांगितलं की आम्ही असं करू तसं करू, आम्ही हे ट्रीटमेंट केलं, ते तसं केलं, सर्व केलं. त्यानं काहीच नाही केलं. त्यानं केस रोखली याच्यासाठी की ते त्याच्या अंगलट होत होतं प्रकरण, म्हणून त्याने केस रोखली. आणि आमच्या गावातले राजकारणी तसेच आहेत.
आता पोलिसांनी काही तुमचे बयान वगैरे घेतले नाही?
आणि पोलिसांनी बयान घेतली नाही, पोलीस अजून आले नाही. पोलीस पाटील मयतीत आला नाही. मयती स्थानिक गावातला व्यक्ती असून मयती आला, ज्या दिवसापासून खून झाला त्या दिवसापासून कोणताच पोलीस पाटील त्यांच्या घरी ट्रीटमेंट घ्यायला गेला नाही, ट्रीटमेंट घ्यायला गेला नाही, तर अजूनही गेला नाही, आजपर्यंत आला नाही. असं म्हणून ते निष्क्रिय पोलीस पाटील जे आहेत दोन्ही ते आपल्या गावातून काढले आहे. आणि हे जर काढले नाही तर हे गाव अजून बेकार होणार आहे आणि याच्यापेक्षाही बेकार होणार आहे. हे सर्व गावाची प्रतिक्रिया आहे पूर्ण.
अमरावती जिल्ह्यात अंजनगाव सुर्जी पोलीस स्टेशन अंतर्गत पांढरी खानमपूर या गावात दुर्दैवी घटना घडली. या दुर्दैवी घटनेचं कारण काय आहे हे जाणून घेण्याचा माझा प्रयत्न आहे की अंजनगाव सुर्जी पोलीस स्टेशनची जी संशयास्पद भूमिका होती या भूमिकेमुळेच खरंच हा मर्डर झाला का, या संदर्भात मी जाणून घेण्याचा माझा प्रयत्न आहे. माझ्यासोबत जे दुःखी पीडित कुटुंब आहे त्यांच्या पत्नी माझ्यासोबत आहे. माझ्यासोबत रोंगी, माझे कॅमेरामन रोंगी वन, रोंगी पुढे या थोडं. ताई, आम्ही तुमच्या दुःखात सहभागी आहोत. आमचा संपूर्ण परिवार तुमच्या दुःखात आहे. तुमची इतकं मोठं दुःख झालं, हे दुःख भरून न निघण्यासारखं आहे. परंतु हा खरा प्रकार काय चालतं, काय आहे भाऊचं नाव काय
प्रमोद नेटकर.
आणि किती मुलं आहेत तुम्हाला? मुलं किती आहेत?
मुली आहे, मुली दोन लग्न झालेले आहे. आता सहारा नाही कोणाचा, आता काय करणार नाही,
मुलीचे लग्न झाले. जमीन वगैरे आहे का आपल्याकडे? काय काय प्रकरण झालं होतं, काय लोकांनी सांगितलं तुम्हाला?
आम्हाला काही नाही माहिती.
हे जेव्हा यांचा मृत्यू झाला हे तुम्हाला कसं माहित पडलं?
आम्हाला माहिती झाली, दवाखान्यात नेलं, टाके मारले होते, मग माहिती झाली आम्हाला. पण कोणाला नाही डॉक्टर लोकांना
कोणत्या दवाखान्यात गेले तुम्ही?
सरकारी
हो, अमरावतीला, अंजनगावला.
अंजनगाव. हा,
अंजनगावरून कुठे गेले मग?
अचलपूर.
जो व्यक्ती तुमच्या पतीला धारदार क्षेत्राने मारणारा व्यक्ती होता याचं नाव काय?
प्रवीण हटवार.
प्रवीण शंकर हटवार.
माहिती नाही आम्हाला होता आठवा
प्रवीण हटवार.
मग या संदर्भाने तुमच्या कुटुंबाने काही पोलिसात तक्रार दिली होती?
गेली होती. आता काय नाही.
जेव्हा त्यांना मारलं आणि मग इतक्या दिवसानं किती दिवसात त्यांचा मृत्यू झाला?
ती 2-3 दिवसात गुरुवारी
8 दिवस.
बरं, 8 दिवसात.
7 दिवसांनी.
आता काय तुम्हाला पोलिसांकडे मागणी आहे तुमची?
कठोर कारवाई.
कठोर कारवाई,
कठोर कारवाई.
कठोर कारवाई व्हावी अशी मागणी.
मदत हवी म्हणा, मदत.
मदत
मर्डरचे त्या 302 दाखल व्हावा.
झाला मदत मदत
मदत हवी म्हणा शासनाकडून मदत.
मदत पाहिजे.
मदत हवी.
सोबत माझ्या गावातील सामाजिक कार्यकर्ते आहेत. काय नाव आहे आपलं?
माझं नाव अतुल तुळशीराम चुपकर आहे. मी पांढरी खानमपूर येथे रहिवासी आहो. तालुका अंजनगाव आहे, जिल्हा अमरावती आहे. माझ्या गावातील एक गरीब व्यक्ती प्रमोद भीमराव नेटकर हे मरण पावले. यांना प्रवीण शंकर हटवार यांनी चाकू मारून यांची हत्या केली. तरी पण सुद्धा हत्या केल्यानंतर, हत्या झाल्यानंतर गावातील लोकांनी प्रमोद भीमराव नेटकर यांना अंजनगाव सरकारी दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं. त्यानंतर तेथील डॉक्टरांनी ते थातरमुतर शिवसाव केलेला आहे. शिवसाव थातरमुतर करून रात्रभर तिथं ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी अचलपूर ग्रामीण रुग्णालय येथे पाठवलेलं आहे. त्या डॉक्टरांनी तिथून नागपूर येथे, अमरावती येथे पाठवलेलं आहे. त्याच्यानंतर नागपूर येथे पाठवलेलं आहे. पण
म्हणजे पहिल्या दिवशी जेव्हा त्यांना इथं मार लागली, इथं चाकू मारले, तेव्हा दिवशी मग प्राथमिक उपचार कुठे झाला?
हां, अंजनगाव.
आणि मग तिथं रात्रभर त्यांना ठेवलं.
हो,
आणि हा मारणारा व्यक्ती कोण?
प्रवीण शंकर हटवार हा चाकू मारणारा व्यक्ती आहे.
याच्या विरोधात काही तक्रार तुम्ही केली की नाही?
याच्या विरुद्धात तक्रार कोणी केलेली नाही आहे. पण त्या दिवशी पोलिसांनी त्यांना गाडीत बसून नेलं, रात्री 2 वाजता सोडून दिलं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवस माझ्या घरी चाकू घेऊन आलता आणि चाकूने मारायची धमकी पण सुद्धा त्यांनी दिलेली आहे.
तुम्हाला सुद्धा धमकी दिली?
हा, मला, माझ्या पत्नीला. हा.
मग याच्याबद्दल तुम्ही तक्रार दिली पोलिसांना?
नाही, याच्यानंतर कोणती तक्रार दिलेली नाही आहे. पण तरी माझ्या मते गावात जे पोलीस पाटील आहेत दोन, एक मॅडम आहे, एक साहेब आहे, हे पोलीस पाटील त्यांच्या घरी पण आजपर्यंत आलेले नाही आहे.
हे झालेलं कृत्य सर्व संपूर्ण पोलीस पाटलाला माहित होतं?
संपूर्ण कृत्य गावातील 2 पोलीस पाटील आहे यांना पूर्ण माहीत होतं. हे कृत्य मंगळवारी 5:30 वाजता झालेलं आहे. त्याच्यानंतर मंगळवारी 5:30 वाजता हे कृत्य झाल्यानंतर
पोलीस पाटलांनी हा गुन्हा लपवण्याचा प्रयत्न केला असं वाटते तुम्हाला?
हो, मला 100% वाटते की गावातील जे पोलीस पाटील आहेत 2, त्यांनी हा गुन्हा हो.
लपवण्याचा प्रयत्न केला. ज्या दिवशी त्यांचा मृत्यू झाला, रात्रीचे तुम्ही प्रेत घेऊन अंजनगावला गेले, त्यावेळेस पोलिसांनी काय म्हटलं?
ज्या दिवशी प्रमोद भीमराव नेटकर यांचा मृत्यू झाला त्या दिवशी आम्ही अंजनगाव पोलीस स्टेशन गेलो असता तेथील ठाणेदारांनी पोलीस स्टेशनचे गेट बंद केलेले होते. गेटपाशी एक मोठी गाडी उभी केलेली होती. आम्हाला गेट मधून अंदर जाता प्रवेश दिलेला नाही आहे.
तुम्ही जेव्हा प्रेत घेऊन गेले त्यांना कसं माहित तुम्ही प्रेत घेऊन येते?
गावातील पोलीस पाटलांना त्यांनी फोन केले असतील, मला असं 100% वाटते की बा येथे येऊन काही दंगा होण्याची शक्यता आहे म्हणून तुम्ही पोलीस
म्हणजे पोलीस पाटलांना हे माहित होते की प्रेत घेऊन येतात, पण गुन्हा घडला हे पोलीस पाटलांनी सांगितलं नाही.
नाही, 100% नाही. पण इतकं झाल्यानंतर अंजनगाव पोलीस स्टेशन पोलीस पाटील, गावातील पोलीस पाटील, अंजनगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार साहेब आणि तेथील पोलीस यांनी ही घटना मंगळवारी 5:30 वाजता घडलेली आहे. पण त्या स्पॉटवरून त्यांचा पंचनामा 5 दिवसानंतर केलेला आहे. हे पण सुद्धा त्याचं चुकीचं आहे.
म्हणजे घटनास्थळाचा पंचनामा 5 दिवसांनी केला.
हो, हे 100% चुकीचं आहे.
नाही, मेल्यावर सांगणार रे. हो, मेल्यावर सांग.
हो,
आता काय मागणी आहे तुमची? तुमचा आरोप काय थेट पोलिसांवर आहे की पोलीस पाटलावर आहे आणि कुटुंबाला काय न्याय मिळायला पाहिजे?
माझ्या मते ज्या घरी ते प्रमोद भीमराव नेटकर मरण पावले त्यांना शासनाकडून काही लाभ मिळावा अशी माझी इच्छा आहे. त्यांना 2 मुली आहेत,
आणि संपूर्ण प्रकरणाची चौकशी.
परिस्थिती गंभीर आहे. त्यांच्या घरी कोणी मजुरी करणारा नाही आहे आणि या संपूर्ण झालेल्या घटनेची तपासणी त्यांनी करावी. आम्ही ठाणेदाराच्या कॅबिनमध्ये गेलो असता ठाणेदार साहेबांनी सांगितलं आम्हाला, ज्या दिवशी मरण पावले त्या दिवशी की दुसऱ्या दिवशी मी त्यांच्या घरी दरवाजामध्ये येईल, पण अजून ठाणेदार साहेब आलेले सुद्धा नाही त्यांच्या घरी.
असं सर्व हा प्रकार आहे.
हा असा सर्व प्रकार आहे. पण पांढरी खानपूर येथे दोन जे पोलीस पाटील गावात आहे ते आम्हाला अजिबात पाहिजे नाही. आम्ही संपूर्ण गावाच्या सह्या देतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.